नमस्कार माझ्या सगळ्या गोड ताईंचं दादांचं मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्या व्लॉगमध्ये. सुंदर अशा दिवसांची दिवसाची सुंदर अशी सुरुवात सुरुवात करते. तर इथे माझी पूजा झाली आहे आणि आरती घ्या घेत आहे मी आणि श्रेया. गणपतीची आरती घेत असते मी दर दररोज. तर तिच्याजवळ घंटी दिली वाजवायला. तर खूप फ्रेश वाटतं दररोज पूजा केली की. तर इथे आमच्या आंघोळी झाल्या होत्या आणि देवपूजा देवपूजा चालली होती. आरती केली मी इथे. आणि तुळशीला पाणी घालत आहे मी इथे. झाडे लावलेले आहे मी इथे, कोरपडीचं झाड आणि स्नेक प्लांट आणि तुळशीचं रोपटं लावलं होतं, <coughs> लावलेलं आहे तुळशीचं रोप. आणि इथे साईडनंच मनी प्लांट आहे आणि त्यात मनी प्लांटमध्ये आणखी एक वेल आहे. तर आणि इथे श्रेयाचा चालला होता अभ्यास. केस धुतले होते, आज रविवार होता, सुट्टी होती तिला, तर आज केस धुतले होते तिचे. तर आज छोटासाच व्लॉग बनव बनवला मी. तर आवडल्यास नवीन असाल माझ्या चॅनलवर तर सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि लाईक करा. तर इथे नंतर श्रेयाने हेअरस्टाईल घातली होती तिची, तीच घालते तिची हेअरस्टाईल. बीड्स लावले होते.
तर दररोज असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन आहे त्याला प्रेस करा. तर हे ब्लाऊज शिवलं होतं मी आज, म्हणजे काल शिवलं होतं थोडं आणि आज सकाळी द्यायचं होतं, तर थोडं राहिलं होतं फिटिंग आणि बंद लावायचे राहिले होते. तर आज मी क म्हणजे आमचे कामं झालं की करून घेतलं, फिटिंग करून घेतली. तर प्रिन्सेस कट ब्लाऊज होतं हे. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
तोपर्यंत बाय बाय.